यावेळची ब्रेकिंग न्यूज महाडमधून येत आहे. कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांच्यावरती रिव्हॉल्वर रोखून त्यांना मारण्याचा प्रयत्न. थोडक्यात विकास गोगावले आणि कार्यकर्ते बचावले.
आपली जबाबदारी आहे. ही रिव्हॉल्वर विकास गोगावलेवरती माझ्या व माझ्या कार्यकर्त्यांवरती उभारण्यात आली. माझ्या एका कार्यकर्त्यांनी हुसकून घेतली, मुलामध्ये त्याच्यावरती फायरिंग झाली नाही, तो आमचा ईश्वरची कृपा. ही रिव्हॉल्वर आपण आपल्या ताब्यात घ्यावी. धन्यवाद.
पुढील कारवाई
दोन नंबर बूथ, तीन नंबर बूथ या बूथवरती येत असताना मोटरसायकलवरती मी थांबलो. मी माझ्या बूथच्या कार्यकर्त्यांशी या ठिकाणी संपर्क साधला आणि संपर्क साधले असताना काही अज्ञात या ठिकाणी माझ्या समोर आले. परत मी माझ्या कार्यालयाकडे या ठिकाणी प्रस्थान करत होतो आणि त्यावेळेला एक पांढरी फॉर्च्युनर आणि दोन इनोवा आणि एक स्कॉर्पिओ पण होती असं म्हटलं जातं आहे. त्या गाडीमध्ये <clears throat> दांडकं, हॉकी स्टिक, बेसबॉल आणि स्टंप आणि माझ्यावरती उभारण्यात आलेली रिव्हॉल्वर, ती रिव्हॉल्वर माझ्या एका कार्यकर्त्यांनी ती वळून घेतली आणि ती रिव्हॉल्वर ताबडतोब आम्ही पोलिसांकडे या ठिकाणी जमा केली. जर्मन मेडची ती रिव्हॉल्वर आहे. ती रिव्हॉल्वर कशी आली, कुठून आली आणि कोण होता तो व्यक्ती जो आमच्यावरती हल्ला करायचा या ठिकाणी प्रयत्न करत होता, त्याचा मी पोलिसांना या ठिकाणी निर्-, निर्देश दिलेले आहेत की आपण सखोल कारवाई करावी. आणि माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री संवेदनशील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी तात्काळ या ठिकाणी सांगितलेलं आहे की जर का एकदा कदाचित जर का फायरिंग झाली असती आणि जर का त्यामध्ये कुठला माझा कार्यकर्ता किंवा मी जरी गमावलो असतो, मी गमावलो असतो तरी चाललं असतं, परंतु कार्यकर्ता जर का कोणी गमावला असता तर ती सर्वात मोठी दुःखद घटना या ठिकाणी घडली असती. आणि म्हणून खासदार सुनील तटकरे जे हा रडीचा डाव या ठिकाणी केलेला आहे तो आता त्यांनी करू नये आणि असे कोणतरी बगलबच्चे पाठवायचे आणि दाखवायचं की आम्ही कोण आहोत, पण त्यांना माहिती नाही हे महाड आहे आणि हे रायगड आहे आणि भरत शेठची अवलाद आहे. शिंदे साहेबांचा मी पाईक आहे, बाळासाहेबांचा पाईक आहे आणि आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करतोय. कार्यकर्त्यांना त्यांना दिसतोय की आज त्यांचा पराभव या ठिकाणी होतोय आणि म्हणून हा रडीचा डाव त्यांनी आज साधला. मी बंदूक या ठिकाणी पोलिसांकडे सुपूर्द केलेली आहे. आता पोलीस पुढील कारवाई या ठिकाणी करतायत. आपल्याला हवं असेल तर मागे ज्या काय माझ्या गाड्या उभ्या आहेत त्या गाड्यामध्ये तुम्ही जा. त्या गाड्या ज्या काय माझ्यावरती हल्ला करायला आल्या होत्या त्यामध्ये स्टंप, हॉकी स्टिक, बेस्टिक या सगळ्या ते तुम्हाला दिसतील.
रिव्हॉल्वर दाखवत होता. कोण रिव्हॉल्वर दाखवत होता?
आपली जबाबदारी आहे. ही रिव्हॉल्वर विकास गोगावलेवरती माझ्या व माझ्या कार्यकर्त्यांवरती उभारण्यात आली. माझ्या एका कार्यकर्त्यांनी
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.